हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना मी कोथिंबीर घालून लच्छा पराठा करणार आहे. त्यासाठी कोथिंबीर मी कोवळी कोवळी पानं अशी घेतलेली आहे, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. ती आता चिरून घ्यायची आहे. आणि चपातीसाठी मी पीठ मळलेलंच होतं, ते पीठ आहे हे पहा. आता मी काय करते, पहिली कोथिंबीर चिरून घेते बारीक. हे पहा, एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. जितकी बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरायची आपल्याला कोथिंबीर. तर मी बारीक चिरलेली आहे. थोडासा आता लसूण सोलून घेते. हे पहा, मी लसूण पण बारीक चिरून घेतलेला आहे. हे पहा, आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण पहिला पराठा करून घेऊया. तर हे पहा, मी याच्यावर तेल लावून घेतलेलं आहे. आपण पहिले ना पीठ छान असं मळून घेऊया, एकदम मऊ करून घ्यायचे. सॉफ्ट असा आपला पराठा होतो, एकदम मऊ लुसलुशीत. पीठ मळण्यावर असतं भरपूर काही. हे पहा, चांगलं 2-3 मिनिटं आपण पीठ मळून घेतलेलं आहे. हे पहा, त्यातून एक उंडा घेतलेला आहे गोळा असा. आता तो लाटून घेऊया. चपातीसारखं पहिलं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आता लाटून घेतलेलं आहे. हे पहा, आपण आता चपाती लाटून घेतलेली आहे. त्याच्यावर थोडीशी अशी भरपूर अशी कोथिंबीर पसरून घ्यायची आहे. त्याच्यावर लाल तिखट टाकायचे त्या कोथिंबीरीवर पण, या पिठावर पण, म्हणजे छान अशी चव येते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती घालायचे तितपत घाला. थोडंसं असं मीठ, भरपूर असं लसूण घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर अजून लसूण घालू शकता. त्याच्यावर असा मोठा मोठा थोडा शेंगदाण्याचा कूट पण घालायचा. तुम्हाला नसेल घालायचा तर नाही घालू नका घालू, पण छान लागतो. दुसरी भाजी करायची गरज पण पडत नाही याला कशाला. हे पहा, ह्या पद्धतीने आपण दुमडून घ्यायचे. हे पहा, ह्या पद्धतीने कट करायचं, खालीपर्यंत कट करायचं नाही आपल्याला. आणि मग ह्या पद्धतीने असा रोल करायचा आहे पराठा. हे पहा, पराठा आपल्याला ना खूप पातळ लाटायचा नसतो, जरा जाडच ठेवायचा. आता मी हे लाटून घेते पीठ लावून. खूप असा आपल्याला जोर लावायचा नाही आहे, नाजूक हातानेच लाटून घ्यायचे. हे पहा, खूप पातळ नाही केला मी. आता हा माझा लाटून झालेला आहे. तर आपण आता भाजून घेऊया. तव्याला थोडं तेल लावून घेऊ. छान असं आता भाजून घेऊया. छान असं तूप लावून घ्यायचं त्याला. तेल लावलं तरी चालतं, पण तुपाने असं छान खरपूस लागतो. तर हा पहा, आपला लच्छा पराठा भाजून झालेला आहे. खूप सारे असे त्याला पदर सुटलेले आहेत. आपला कोथिंबीरीचा लच्छा पराठा तयार झालेला आहे. आता मी दुसरे पण असेच करून घेते. हे पहा, आपला दुसरा पण पराठा भाजून झालेला आहे. त्याला तूप लावून घेऊया जरा. छान असा मस्त आपला पराठा भाजून झालेला आहे. तर हे पहा, आपला खूप सारे असे लेअर आलेले आहेत आणि खूप असा मऊ लुसलुशीत पण झालेला आहे.
तुम्हाला लेअर दाखवते. खूप छान लागतो हा असा पराठा. आपले पराठ्याची, कोथिंबीरच्या पराठ्याची रेसिपी तयार. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, आता काढून घेते. आपली पराठ्याची रेसिपी तयार. हे पहा, आपला लच्छा पराठा किती सुंदर दिसत आहे. चवीला पण तितकाच भन्नाट लागतो. तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता किंवा दह्याबरोबर पण खाऊ शकता. एकदम अप्रतिम चवीचा असा हा कोथिंबीर पराठा लागतो.